पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी जीवनदायिनी मानलं जाणारं उजनी धरण शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन सणाच्या मुहूर्तावर दुपारी शंभर टक्के क्षमतेनं भरले आहे. पाटबंधारे विभागाने नऊ ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता दिलेल्या आकडेवारीनुसार धरणातील पाणीसाठा एकशे सोळा पॉईंट नव्याण्णव टी सी एमवर पोहोचला आहे. टक्केवारीत नव्याण्णव पॉईंट छप्पन टक्के होता. एकशे सतरा टी एम सी पाणीसाठ्यावर उजनी धरण पूर्ण क्षमतेला पोहोचते. दुपारी तो टप्पा पार करीत उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. उजनी धरण हे नदी आणि कालव्यांच्या माध्यमातून पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचा प्रमुख स्रोत आहे. गेल्या काही वर्षात पावसाचे अनियमित प्रमाण, वारंवार पडणारे दुष्काळी सावट आणि वाढत्या पाण्याच्या मागणीमुळे उजनी धरण भरण्यासाठी पूर्ण क्षमता गाठणं अवघड झालं होतं. मात्र यावर्षी पावसाळ्याच्या पहिल्याच टप्प्यातच चांगल्या पावसामुळे धरणात जलसाठा जलद गतीने वाढत आहे. जलसंपदा विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार धरणाच्या पाणलोट परिसरात झालेल्या सलग पावसामुळे पाणी पातळी सातत्याने वाढली. गेल्या काही दिवसात धरणाच्या पाणीसाठ्यात दिवसाला लाखो घनमीटर पाण्याची वाढ होत होती. शनिवारी रोजी सकाळी नोंद झालेल्या एकशे सोळा पॉईंट नव्याण्णव टी एम सी पाणीसाठ्यामुळे धरण प्रत्यक्षात नव्याण्णव पॉईंट छप्पन टक्के भरले आहे, जे पूर्ण क्षमतेच्या जवळपास आहे.